lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण रम्याने नंदिनीला चॅलेंज दिलंय की माझ्या आईविरोधात एकतरी पुरावा गोळा करून दाखव आणि ते चॅलेंज स्वीकारत नंदिनीसुद्धा म्हणाली की येत्या चोवीस तासात मी वसुताई विरोधात एक तरी पुरावा नक्की गोळा करेल, नाहीतर देशमुखांचं घर सोडून निघून जाईल. एवढं भयानक असं चॅलेंज स्वीकारल्यानंतर पुढे काय होतं जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न खाता आजचा भाग सुरू करतोय. तर आजच्या अशा धमाकेदार भागाची सुरुवात करू आपण काव्या आणि पार्थपासून. आपण काल बघितलं होते काव्या पार्थ घरी निघाले असतात, मात्र मध्येच दरड कोसळल्याने रस्ता ब्लॉक झाल्यामुळे ते एका ठिकाणी थांबले असतात. त्यावेळेस एका सायकलची मदत करतात आणि आता प्रॉब्लेम झाला असतो काव्याचा. तिला जायचं असं वॉशरूमला. मग पार्थ आसपास कुठे घर आहे का बघत बघत दोघेही एका घरापाशी येऊन थांबतात आणि तिथे मित्रांनो मात्र जबरदस्त भांडणं चालली असतात आणि पार्थ पार घाबरतो, हे काय चाललंय म्हणून. मात्र काव्य त्याला म्हणते तुमच्यासारखा कजाग नवरा असेल म्हणून त्यांची भांडणं चालली, नवरा बायको असतील ते. आणि खरंच मित्रांनो नवरा बायको प्रचंड भांडत असतात. त्या नवऱ्याच्या मागं त्याची बायको एकदम हात धुवून मागे लागली असते, त्याच्यावर भांडे फेकत असते आणि बाहेरून त्याच्या अंगावर पाणी फेकते, ते पाणी पडतं बिचाऱ्या पार्थच्या अंगावर. आधीच बिचारा ओला झाला असतो, अजून ओला होतो. बिचारे काहीही बोलत नाही, मात्र ती बायको त्या नवऱ्याच्या मागेच लागली असते, सांगा तुम्ही कुठे गेला होतात, कुठे गेला होतात. तो जीव तोडून सांगायचा प्रयत्न करतो, बाई मला उशीर याच्यामुळे झाला की माझ्या सायकल चेन पडली होती आणि ह्या दोघांनीच मला चेन बसायला मदत केली म्हणून मी यांना ओळखतो. मग ती त्यांच्या मागे लागते, अहो तुम्ही कोण, काय, कसे काय इथे आलात. तो बिचारा पार्थ एवढा घाबरतो, तो म्हणतो अहो आम्ही थोडं आम्ही ते दरड कोसळली, आमची गाडी बंद पडली, साईडला घेतली आम्ही आणि मग आता यांना वॉशरूमला यायचं आहे म्हणून आम्ही घर कुठेतरी शोधतोय जागा. मग ती म्हणते वॉशरूम म्हणजे काय? ते बिचारी बाई ग्रामीण असते, तिला काहीच कळत नाही वॉशरूम म्हणून. मग काव्य तिला टॉयलेट असं सांगते, त्यालाही तिलाही ते कळत नाही, ती म्हणजे टॉयलेट म्हणजे काय आणि तुम्ही खरंच नवरा बायको आहेत का असं ती त्यांना क्रॉस कन्फर्म करून विचारते. मात्र कसं बसं पार्थ आणि काव्य त्याला सांगतात की हो आम्ही नवरा बायको आहोत. मग मात्र तो माणूस म्हणतो अहो यांना पळसाकडे जायचं आहे. मग ती म्हणते बाथरूमला जायचं आहे का, जा तिकडे जा असं जाऊन सांगते. आणि मग मात्र ती पार्थ ओरडा लागते, अहो तुम्ही कोण, काय तुमचं काम काय, इथं कसे आलेत. मग ती तो म्हणतो मी एक आर्किटेक्चर आहे, आर्किटेक्चर. आता त्या बिचारा ग्रामीण बाईला जिथे टॉयलेट कळालं नाही तिला आर्किटेक्ट म्हणजे काय कळणार. मग काव्य मात्र फंटॅस्टिकपणे एकदम फनी वेत पार्थचं इंट्रोडक्शन करून त्या बाईला देते. काव्य म्हणते अहो हे गवंडी आहेत गवंडी. ती बाई म्हणते गवंडी आणि अशा कपड्यामध्ये.
काय म्हणते, हो त्यांना शायनिंग मारायची फार सवय आहे म्हणून ते असेच कपडे घालतात. बिचारा पार्थ काही बोलू शकत नाही. मग ती म्हणते ठीक आहे ठीक आहे, आता तुम्ही जाणार कुठे? तो म्हणतो काय नाही, एखादं हॉटेल बघू, दोन चार तास थांबू आम्ही आणि मग घरी निघून जाऊ. एकदा दरड कोस दरड साफ झाली, रोड मोकळा आली की. ती म्हणते अहो का वेड लागलं काय तुम्हाला, एवढे छान लेकरं तुम्ही घेऊन सोबत फिरताय, दरड कोसळली तुम्हाला काय वाटतं सगळं आजच काय होणार काय? काय कुठे जायचं नाही. आणि इथे कुठे हॉटेल आलं, माझ्या घरी तुम्ही जाऊन राहायचं आणि जा आत या आणि कापडं चेंज करा. ती नवऱ्याला सांगते तुमचे कपडे ह्यांना द्या, मी माझे कपडे हिला देते. आणि मग पुढच्या क्षणी आपण बघतो की काव्या इतकी छान दिसते या साडीमध्ये की खरंच मलाही कौतुक वाटलं तिचं. आणि मग मात्र ती बाई विचारते, का गं बाई तुम्ही नवरा बायको आहात ना, मग कपाळाचं कुंकू कुठं आहे? ती म्हणजे टिकली आहे ना. ती बाई म्हणते टिकली तर काय, टिकली म्हणजे टिकली, थांब जरा कुंकू लावते. म्हणजे छानसं कुंकू कुंकू तिला लावते. आणि ती बाई म्हणते वा आता दिसतेस तू नवऱ्याची राणी. आणि मग पुढे म्हणते चल आता आपला भाकरी थापायच्यात. काव्या म्हणते भाकरी? ती म्हणते का गं तुला सासूवर नाही का, का गेली? ती म्हणते नाही हो, असं काय बोलताय, सासू आहे माझी. मग तुला सासू काय बोलत नाही का, चल तुला शिकवते भाकरी थापायला. मग मस्त ती पीठ मळायला लागते, पण बिचाऱ्या काव्याला कुठे जमतंय. मग मात्र ती बाई तिला आयडिया देते, असं विचार कर की हा तुझा नवरा आहे आणि था ते पीठ असं मळ. मग काय, पार्थचा राग जे असतो तो काव्याचा ते सगळा काढते आणि मस्तपैकी पीठ मळते. तेवढ्यात तिकडून पार्थ पण येतो छानपैकी कपड्यामध्ये, त्याला पण काव्य मस्त हसते आणि तिला बघून पार्थ पण जाम खुश होतो. मग काय, काव्य छानपैकी भाकरी थापते आणि तिला बघत बघत पार्थ इकडे मात्र खुश होत असतो. आणि उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे त्यांचं प्रेम अधिकच खुलत जात आहे आणि मालिकेसारखे खरंच त्यांच्यामध्ये सुद्धा लग्नानंतर प्रेम होईलच. आता आपण जाऊया देशमुखांच्या घरी, जिथे नंदिनीने वसुताईला एक्सपोज केलाय. तर मित्रांनो आपण काल बघितलं होतं की नंदिनीने अखेर वसुईचा खरा चेहरा देशमुखांच्या समोर आणलाय आणि ती सगळ्यांना म्हणते की मलाही खरं वाटत नव्हतं, पण हे सगळं सत्य आहे. मला माझ्या लग्नातनं किडनॅप करणारी व्यक्ती दुसरी दुसरी कोणी नसून ती होती वसुताई. हा तिचाच प्लॅन होता. मात्र वसुताई म्हणते हे काय बोलतेस तू, विक्रम माने सुद्धा याच्या विश्वास ठेवत नसतात. ते म्हणतात नंदिनी तू काय बोलतेस तुला कळतंय का? मात्र नंदिनी ठाम असते, ती म्हणते मी जे काय बोलते ना ते सत्य आहे, ते खरं आहे. मात्र वसुताई म्हणते मी असं का करेल आणि कोणासोबत असं करेल? मग नंदिनी म्हणते दीपक सोबत, तुम्ही दीपकला सांगून मला किडनॅप केलं होतं. मग ती म्हणते, म्हणजे वसुताई म्हणते तुझा प्रेमी? जेव्हा भयंकर चिडतो तो म्हणतो वसु आत्या काही बोलू नकोस. तो तिच्या मागे लागला होता, नंदिनीच्या प्रेमावर काही नव्हतं. ती म्हणजे ठीक आहे जे काही असेल ते, पण मी असं का करेल? मग मात्र नंदिनी म्हणते तुमच्या रूममध्ये मी ज्यावेळेस आले तुम्ही त्यावेळेस कबूल केलं आणि मला चॅलेंज पण केलं होतं की तू खाली जाऊन सगळ्यांना सांग, बघू तुझ्यावर कोण विश्वास ठेवत होत आहे. मात्र तिच्यावर खरंच कोणी विश्वास ठेवत नसतं. विक्रम म्हणतो नंदिनी हे काय बोलतेस तू?
मग नंदिनी सांगते, हो बाबा, मी एवढंच नाही तर वसू आत्यांच्या फोनमध्ये मी दीपकचा नंबरसुद्धा बघितला. मग मात्र विक्रम आणखी चिडतो, वसुताई ही काय बोलतेस ती? मात्र वसुताई म्हणते, अहो ही अरे विक्रम हिचं काय ऐकतोस, ही काहीही बोलते, वाटेल ते बोलते, माझ्या ब-, भयंकर आरोप करते, मी असं काहीही केलं नाही आहे. आणि तुला माझ्या विश्वास नसेल ना तर हा घे माझा फोन आणि चेक कर, याच्यात जर वि-, दीपक, अ, दीपकचा नंबर सापडला तर तू जे म्हणशील मी ते करेल. मग मग तो विक्रम तो नंबर फोन घेऊन तो चेक करायला लागतो, त्यात दीपक नाव टाकून पण बघतो, पण त्याच्यामध्ये दीपकचा नंबर सापडत नाही. मग तो नंदिनी विचारतो, नंदिनी हे काय, याच्यात दीपकचं नावच नाही. मात्र नंदिनी म्हणते, हो बाबा याच्यात दीपकचं नाव होतं, मी स्वतः बघितलंय. मात्र वसुताई तिच्यावर भलते सलते आरोप करताय. ती म्हणते, नंदिनी कुणावर आरोप करण्यापूर्वी आपल्याकडे भक्कम पुरावा असला पाहिजे आणि तुझ्याकडे एकही पुरावा नाही, तू वाटेल ते बोलते, तू माझ्या विरुद्ध षडयंत्र असतंय. मग जीवासुद्धा मध्ये पडतो, तो म्हणतो नंदिनी हे काय चाललंय? मग नंदिनी इथे जीवाची शपथ घेते, ती म्हणते जीवा मी तुमची शपथ घेऊन सांगते की मी जे काय बोलते ना ते शंभर टक्के खरं आहे. मग मात्र जीवा वसु वसुता वसुताला म्हणतो, वसुआत्या नंदिनी माझी खोटी शपथ कधीच घेणार नाही. वसुआत्या म्हणते, अरे तू काय भगवद्गीता आहेस का, तुझ्या शपथ घेतली म्हणजे सगळं खरं आहे, अरे ते खोटं बोलतंय. मग मात्र नंदिनी म्हणते, तुम्हाला पुरावा आहे ना, आता एक असा भक्कम पुरावा देते. आणि ती जाते आणि लगेच पिहूला घेऊन येते आणि पिहू मला पिहूला म्हणते, पिहू तू जे काय ऐकलं होतं ते खरं खरं सांगून टाक. सगळे तिला धीर देतात, मिथुन काका, मंजू सगळे धीर देतात पिहूला. पिहू मात्र रडत रडत सगळं सांगते की मी वसुच्या रूममध्ये उभी, वसुच्या रूमच्या बाहेर उभी होते आणि ती रम्या तिला सांगत होती की मी दीपक दीपककडनं नंदिनीला किडनॅप केलं. मग हे ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांच्या चेहऱ्याचे रंग उद उडतात. नंदिनी म्हणते, ऐकलं का तुम्ही, हेच आहे वसुताईचा खरा चेहरा, तिने मला लग्नातून किडनॅप केलं होतं आणि आता पिहू पण तेच सांगते आणि त्यामुळेच पिहूला फिट्स आले होते आणि पिहूला फिट्स येण्याचं कारण सुद्धा वसुताईच होती. मग मध्ये रम्या पडते, ती म्हणते, हे काय बाप मामा, आपण काय ह्या पिहूच ऐकणार का? मागे सुद्धा पिहूने मला सगळ्यांसमोर खोटं पाडलं होतं. मग तो सीन आठवतो सगळ्यांना जिथे रम्याने पिहूला लेटर लिहिलं असतं आणि त्या लेटरमध्ये पिहूने काहीतरी लिहून वापस पाठवलं असतं आणि पार्थ म्हटलं असतं की मी काही लिहिलेलं नाही. मग त्यावेळेस पिहू सगळ्यांना सांगते की पार्थ दादाने काही लिहिलेलं नाही, तर त्या लेटरमध्ये मी लिहिलं आहे. म्हणजे आता रम्या इथे पिहूला आणि सोबत नंदिनीला खोटं पाडायचा प्रयत्न करताय. नंदिनी म्हणते, तू मागे पिहूच्या रूममध्ये गेली होती सुखपादाच्या निमित्ताने, त्यावेळेस तू काय केलं, तू विसरली काय? लगेच रम्या म्हणते, तू काही बोलशील, म्हणजे तू काही मला सांगशील आणि तू सगळं ऐकायचं का? ती नंदिनीला आणि पिहूला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करताय. ती म्हणते, मागे सुद्धा मला पिहूने खोटं पाडलं होतं आणि आता सुद्धा ती तसंच करते आणि यामध्ये आता नंदिनी पण सामील आहे. मग मात्र नंदिनी फार चिडते. ती म्हणजे ठीक आहे, मी येत्या चोवीस तासामध्ये एक भक्कम पुरावा आणेल. मग रम्या तिला चॅलेंज करते, आणून दाखव आणि नाही आणलंस तर तू हे घर सोडून निघून जा. आणि मित्रांनो, नंदिनीने तिचे चॅलेंज स्वीकारलंय. आता बघूया पुढे कोणता पुरावा नंदिनी सगळ्या घरच्यांसमोर सादर करताय.
पण तो पुरावा किंवा उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तुम्हाला आजचा भाग भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करून कमेंट करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.